नमस्कार सर्वांना, Prashmant Recipes and Much More या चॅनलमध्ये मी रेश्मा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. थंबनेलवरून तुमच्या लक्षात आलंच असेल की हा मसाला कशाचा तयार होतोय. तर आज आपण आचारी पद्धतीनं दालचा राईस कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तुम्ही बघू शकताय राईस अगदी गिजगा झालेला नाही आहे किंवा खूप सुटसुटीत झालेला नाही आहे. खूप छान व्यवस्थित तो शिजलेला आहे आणि दालच्याची कन्सिस्टन्सी पण तुम्ही बघू शकताय. खूप छान असा दालचा बनवून तयार झालेला आहे. तर उशीर न करता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. आणि बघा, फक्त इथे थोडंसं सांगते की दालचा बघा तुम्ही, त्याच्यामध्ये तुम्हाला टोमॅटो, कांदा कुठंही वेगळा झालेला दिसणार नाही. तर तो कसा बनवायचा ते आपण बघूयात. या ठिकाणी एक मोठा भोपळा घेतलेला आहे, चुक्याची भाजी घेतलेली आहे, मेथीची भाजी घेतलेली आहे, टोमॅटो आणि कांदा हे आपल्याला लागणार आहे. ह्या सगळ्याचं साहित्य आणि प्रमाण हे सगळं मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, कारण मसाले भरपूर आहेत तर ते लक्षात राहणार नाहीत. तर भोपळा या पद्धतीनं मोठे मोठे त्याचे काप करून मी चिरून घेतलेला आहे. मधला जो त्याचा बियांचा भाग असतो तो काढून घेतलेला आहे आणि आपला मेजरमेंटचा जो कप असतो तर त्या मेजरमेंटच्या कपाने इथं मी तुरीची डाळ घेतलेली आहे. अगदी गच्च भरून घेतलेली नाही आहे. एक 7 ते 8 लोकांच्या प्रमाणामध्ये हा दालचा आणि राईस बनवून तयार होतो. तर आता हे डाळ आणि भोपळा आपण शिजवून घेणार आहोत. अगदी गाळ होऊ द्यायचा आहे. इथं अंबारी लाल तिखट घेतलेलं आहे, खडे मसाले घेतलेले आहेत, त्यामध्ये जिरे, वेलची, लवंग, दालचिनी हे घेतलेलं आहे. तर त्याचबरोबर इथं कसुरी मेथी घेतलेली आहे, 2 मोठे चमचे आपल्याला वापरायचे. खोबऱ्याचं बारीक कूट घेतलेलं आहे, त्याचबरोबर खडे मसाले त्याचा एक गरम मसाला बनवून तयार करून घेतलेला आहे. धनेपूड, अद्रक लसूण पेस्ट, त्याचबरोबर हळद इथं आपण भरपूर वापरणार आहोत. आणि मेजरमेंटचा जो पाव कप असतो तर त्याच्यानुसार ह्या सगळ्या भाज्या घेतलेल्या आहेत. जिथं मी मगाशी सांगितल्याप्रमाणे चुका, कोथिंबीर, त्याचबरोबर पुदिना आणि मेथी हे बारीक चिरून घेतलेलं आहे, धुवून बारीक चिरून घेतलेलं आहे. 5-6 लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर 2 मोठे कांदे घेतलेले आहेत, ते असे उभे कट करून घेतलेले आहेत. आणि टोमॅटो थोडेसे आंबट होते त्याच्यामुळं 3च टोमॅटो मी या ठिकाणी घेतलेले आहेत आणि ते सुद्धा असे उभे चिरून घेतलेले आहेत. तर आता आपण काय करूयात, रेसिपी बनवायला सुरुवात करूयात. इथं एक मोठं पातेलं घेतलेलं आहे आणि पातेल्यामध्ये चांगले 2 मोठ्या पळ्या भरून तेल घेतलेलं आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, हा कांदा परतून घ्यायचा आहे. आपण ज्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या होत्या त्यासुद्धा या ठिकाणी आपल्याला घालून घ्यायचे आहेत आणि कांदा अगदी लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे, बिलकुल पांढरा वगैरे ठेवायचा नाही. आणि आता तुमच्या लक्षात येईल की पूर्ण कांदा आपला इथं लाल झालेला आहे, चांगला म्हणजे हे करून घेतलेला आहे आपण, तळून घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण हा टोमॅटो ॲड करतोय आणि जे खडे मसाले घेतलेले होते तर ते खडे मसालेसुद्धा आपण या ठिकाणी घालणार आहोत. त्यानंतर बघा मसाले चांगले व्यवस्थित परतले गेले पाहिजेत. इथं आपण ज्या काही भाज्या घेतलेल्या आहेत तर त्या भाज्यासुद्धा मी ॲड करते. मसाले भाजत असताना आपल्याला आवश्यकतेनुसार याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. मसाला कुठंही आपला बुडाला चिकटणार नाही किंवा करपणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे. या ठिकाणी चवीनुसार मी मीठ ॲड करते आणि हे सतत काय करायचं आहे आपल्याला हलवत राहायचं आहे, ढवळत राहायचं आहे, म्हणजे मसाला आपला चिकटणार नाही. आणि टोमॅटो आणि कांदा पूर्ण एकजीव झाला पाहिजे इतपत आपल्याला ते परतायचं आहे. अगदी थोडंसंच आपण आता याच्यामध्ये खडे मसाले वगैरे घातलेले आहेत तरीसुद्धा खूप छान सुगंध याचा सुटलेला आहे. 2 चमचे हळद या ठिकाणी घातलेले, परत आपण ते परतून घेणार आहोत. बघा किती छान कलर आलेला आहे. आणखी पूर्ण दालचा तयार पण झालेला नाही, तोवरच अगदी घमघमाट सुटलेला आहे. असं वाटतंय की जसं काही आपण नॉनव्हेजच बनवतोय अशा पद्धतीचा सुगंध या लागलेला आहे. तर बघा जसं मला आवश्यकता वाटते त्यानुसार मी थोडं थोडंसं पाणी याच्यामध्ये ॲड केलेलं आहे आणि ते ढवळून घेतलेलं, म्हणजे सतत हलवत हलवत राहिलेली आहे मी. असं सतत काय करायचं हे हा मसाला आपल्याला परतून घ्यायचा आहे. अद्रक लसूणची पेस्ट या ठिकाणी मी ॲड केलेली आहे आणि जे मसाले मी ज्या ज्या वेळेला टाकते त्याच्यानुसारच ते टाका, कारण प्रत्येक स्टेप जे आहे तर ती जर का तुम्ही व्यवस्थित फॉलो केली तर तुमचासुद्धा दालचा खूप छान होण्यासाठी मदत होईल. आणि प्रत्येक ह्याचं एक हे आहे म्हणजे वेळ आहे, त्या वेळेत आपण जर का ते मसाले इन्ग्रेडियंट्स जर टाकले तर नक्कीच छान असा त्याची चव पूर्ण त्या भाजीमध्ये उतरते. त्यानंतर बघा इथं आपण जे काही कूट घेतलेलं होतं तर ते कूट, त्यानंतर धने पावडर, लाल तिखट मी इथं घालते. खोबऱ्याचं कूट आपण घेतलेलं आहे. आणि परत आता हे काय करायचं आपल्याला, परत हा मसाला चांगला परतून घ्यायचा आहे. बघा कलर किती सुरेख आलेला आहे, खूप छान असा रंगसुद्धा त्याला आलेला आहे आपल्या मसाल्याला.
घरामध्ये जर का एखादा छोटेखानी कार्यक्रम असेल, वाढदिवस असेल तर अशा वेळी तुम्हाला हा छान मेनू म्हणजे मेनूचा हा एक पर्याय आहे. खोबऱ्याचं कूट अजून मी इथं ॲड केलेलं आहे. आणि जसं की मगाशी सांगितल्याप्रमाणे जे आपण कसुरी मेथी, तर कसुरी मेथी अगदी बारीक अशी हातावरती चोळून आपल्याला इथं घालायचे. पूर्ण बारीक असं त्याची पावडर तयार झाली पाहिजे इतपत आपल्याला ती चोळून घालायची आहे. तर मगाशी सांगत होते त्या पद्धतीनं कार्यक्रमासाठी किंवा वाढदिवसासाठी एक चांगला मेनू हा आपल्याला म्हणजे इथं मी सुचवते, कारण हेल्दी आहे. कुठल्याही प्रकारचं जास्तीचे मसाले किंवा कोणत्याही प्रकारचं जास्तीचं इथं कष्ट घ्यावे लागत नाहीत. एकदा बनवून ठेवलं की गरम गरम आपण सर्व करू शकतो. तर मसाले चांगले व्यवस्थित परतून आपले इथं झालेले आहेत. आता या ठिकाणी आपण काय करणार आहोत तर पुढची स्टेप करतोय. बघा किती वेळ झालं, जवळजवळ एक 6 ते 7 मिनिट झालं मी हा मसाला बनवते आणि तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकताय. टोमॅटो कांदा कुठंही आपल्याला दिसत नाही. तर आता आपण काय करणार आहोत, आपली जी तुरीची डाळ आहे जी की पूर्ण गाळ झालेली आहे ती गाळ झालेली डाळ आपण इथं घालणार आहोत. रवीनं घुसळून घेतलं तरी चालेल. तर डाळ या ठिकाणी मी सगळी ॲड केलेली आहे आणि आता या ठिकाणी मी मला पाहिजे त्यानुसार पाणी ॲड करणार आहे. तुम्हाला दालचा कितपत घट्ट पाहिजे, कितपत पातळ पाहिजे तर त्या तुमच्या अंदाजानुसार तुम्ही इथं पाणी वापरायचं आहे, ॲड करायचं आहे. कारण काय होतं, जेव्हा आपण गॅस बंद करतो तेव्हा ती डाळ आटरून येते तर ती घट्ट होते, त्याच्यामुळं थोडंसं पाण्याचं प्रमाण जास्तीचंच ठेवायचं आहे. आणि तुम्हाला जर घट्ट आवडत असेल तर जास्ती पाण्याचा वापर नाही केला तरी चालेल. तर पाणी या ठिकाणी घालून घेतलेलं आहे. थोडंसं मीठ मी चेक करते किंवा तिखट चेक करते की जेणेकरून जरी काही कमी वाटत असेल तर आपण ॲड करू शकतो. तर इथं बघा दालच्याला छान अशी उकळी आलेली आहे आणि याच्यामध्ये मी काय केलेलं आहे, 2 चमचे चिंचेचा कोळ घातलेला आहे आणि आपल्या ज्या काही भोपळ्याच्या फोडी होत्या ज्या की आपण शिजवून घेतलेल्या आहेत तर त्या भोपळ्याच्या फोडीसुद्धा टाकलेल्या आहेत. कारण भोपळा जर अगोदर टाकला तर तो पूर्ण गाळ होऊन जाईल, तर तसं होऊ नये म्हणून आपण शेवटी काय करतोय, भोपळ्याच्या या फोडी घालतोय, कारण ऑलरेडी आपण हा भोपळा शिजवून घेतलेला आहे. तर बघा छान असं अजून एकदा उकळी काढून घेतल्यानंतर मग आपण काय करतोय, इथं गरम मसाला ॲड करतोय आणि नंतर लगेचच आपण गॅस ऑफ करणार आहोत, कारण गरम मसाला टाकल्यावरती त्याची चव पूर्ण त्या भाजीमध्ये उतरायला मदत होते. तर इथे एक मोठं पातेलं घेतलेलं आहे, अर्धा किलो मी चांदतारा राईस घेतलेला आहे. चांदतारा किंवा कोलम राईसच आपण दालच्यासाठी वापरायचा आहे. तर जेवढं तांदूळ मोजून घ्यायचे, जेवढं तांदूळ आहे त्याच प्रमाणानुसार इथं आपल्याला पाणी घालायचं आहे आणि जे काही खडे मसाले घेतलेले होते ते खडे मसाले, कोथिंबीर, पुदिना या ठिकाणी आपल्याला ॲड करायचा आहे आणि पाण्याला चांगली खळखळून उकळी येऊ द्यायची आणि त्याच्यामध्ये एक साधारणतः एक पळीभर तेल आपल्याला घालायचं आहे की जेणेकरून काय होईल, भात आपला असा सुट्टा होईल आणि त्याचबरोबर त्याला एक ग्लेज येण्यासाठी, चमक येण्यासाठी मदत होते. तर तांदूळ धुवून स्वच्छ धुवून घेतलेला आणि तो या ठिकाणी मी ॲड करते. आता हे आपल्याला काय करायचं आहे, ढवळत राहायचं आहे. 70 ते 80% राईस आपल्याला या ठिकाणी शिजवून घ्यायचा आहे आणि नंतर आपण त्याला दम देणार आहोत. तर दम देण्यासाठी प्रत्येक वेळ आपल्याकडं कणिक असेल किंवा कणिक जरी वापरली तर ती वाया जाते. तर त्यासाठी इथं एक चांगला पर्याय सुचवते. पेपर घ्यायचा आणि तो थोडासा ओला गुंडाळायचा आहे आणि तो थोडासा ओला करून घ्यायचा आहे आणि तो आपण म्हणजे आपल्या भांड्याला लावणार आहोत, पातेल्याला लावणार आहोत आणि त्याच्यामुळं काय होईल तर कणिकसुद्धा आपली वाचेल आणि त्याचबरोबर त्याच्या पाठीमाग लागणारं कष्टसुद्धा जे आहे तर ते वाचेल, वेळेचीसुद्धा बचत होईल. तर बघा इथं राईस चेक केला तर थोडासा अजून असं वाटतं की थोडा वेळ ठेवूयात. त्यानंतर परत 5 मिनिटांनी चेक केला तर 70 ते 80% हा राईस चांगला शिजलेला आहे. आता याला आपण काय करणार आहोत तर दम देणार आहोत. तर जो आपण पेपर घेतलेला आहे तो छान पेपर आपल्याला काय करायचा आहे, पातेल्याला लावून घ्यायचा आहे. तुम्हाला दाखवते मी कशा पद्धतीनं लावायचं आहे ते. तर इथं राईस चेक करते, पुढचं मी सांगते कारण त्यानुसार तुम्हाला तयारी करावी लागणार आहे. तर इथं मी केशरी रंग घेतलेला आहे आणि तो केशरी रंग त्याच्यामध्ये पाणी वगैरे टाकलेलं नाही आहे. तर या पद्धतीनं थोडा थोडा सगळीकडे मी टाकते. थोडासा त्याला पांढरा कलर, थोडासा केशरी असा रंग यावा म्हणून या पद्धतीनं मी ते टाकलेलं आहे. आता याच्यावरती या पद्धतीनं पेपर आपल्याला लावून घ्यायचा आहे आणि वरती आपल्याला एक चांगलं झाकण ठेवायचं आहे आणि किंवा ताट ठेवायचं आहे आणि वरती म्हणजे त्या ताटावरती सुद्धा एखादं जड वस्तू आपल्याला ठेवायची की जेणेकरून वाफ आपली बाहेर जाऊ नये आणि आपल्या राईसला किंवा आपल्या भाताला चांगला दम बसला पाहिजे. तर यासाठी वाफ जाणार नाही याची आपल्याला इथं काळजी घ्यायची आहे. तर 20 मिनिटानंतर छान आपला राईस बनवून तयार झालेला आहे. बघू शकताय तुम्ही किती छान व्यवस्थित तो शिजलेला आहे, रंग किती सुरेख आलेला आहे आणि चवसुद्धा तितकीच भन्नाट लागते. ह्याच पद्धतीनं मी जसं सांगितले त्या पद्धतीनं तुम्हीसुद्धा हा दालचा राईस बनवून बघा. बघू शकताय प्लेटिंग करताना सुद्धा राईस अगदीच गिजगा झालेला नाही आहे. त्याचबरोबर अगदीच सुटसुटीत पण झालेलं नाही आहे. खूप जास्त सुटसुटीत झालं तर काय होतं, टोटरे बसतात किंवा व्यवस्थित खाल्लं जात नाही. तर त्यासाठी या पद्धतीनं राईस बनवा, या पद्धतीनं दालचा बनवा आणि कसा झाला ते मला सांगायला विसरू नका. आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि अशाच नवीन रेसिपीजसाठी आपलं हा चॅनल नक्कीच पाहत राहा, नक्कीच या रेसिपी पाहत राहा. तोपर्यंत धन्यवाद.